तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? पहिलं तर स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, Mi Kokani Dip. तर आज आलो आहे ते म्हणजे डोल मासेमारी करण्यासाठी बोटीवरती आणि आज आपण पकडणार आहोत ती म्हणजे कोलिम. कोलिम म्हणजे सुकट. कारण सुकट तर सर्वांनाच माहिती असेल, कारण पावसाळा सुरू झाला की प्रत्येकाच्या घरामध्ये सुकट असते. आणि आज आपण मासेमारी करणार आहोत ती म्हणजे सुकटीची, म्हणजे कोलमाची. तर आज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की डोल कशी लावली जाते आणि डोल कशी ओढली जाते आणि आपल्याला जर सुकट भेटली ना तर आपण ती किनाऱ्यावर जाऊन त्याला कशी सुकवली जाते हे आपण ह्या ब्लॉगमधून दाखवणार आहोत. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा, कारण खूप भारी होणार आहे आजचा ब्लॉग. तर मित्रांनो, ही आहे ती म्हणजे आपली बोट, तर बघू शकता. आणि आपण बघू शकतो किनाऱ्यापासून किती लांब आलो आहे ते. तो दिसतोय तो आहे तो म्हणजे किनारा आणि किनाऱ्यापासून आपण एवढ्या आतमध्ये आलोय. अजून 10-15 मिनटं चालवून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. आणि मित्रांनो, ही आहे ती म्हणजे डोल आणि हिलाच आपण लावणार आहोत आणि आपल्याला ह्याला सुकट म्हणजे कोलिम मिळणार आहे. अशा आपल्याकडे 4 आहेत डोली आणि चारही लावायचे आहेत.
तर मित्रांनो बघू शकता आपला दादा आहे तो डोलीचा खोला बांधतोय. खोला म्हणजे जिथे कोलीम म्हणजे सुकट जिथे साठते ना तो भाग. तर बघू शकता कशा प्रकारे मित्रांनो बांधतोय खोला.
त्याला काय देखता असं आहे काय?
तर मित्रांनो आता आपण आलोय ते म्हणजे 5-6 किलोमीटर आतमध्ये समुद्रामध्ये आणि पोचलोय ते म्हणजे ससावरती. आणि सस म्हणजे काय तर खांब असतात, त्यांना आपण चिखलात पुरतो आणि चिखलात पुरल्यानंतर त्यांना रशा बांधल्या जातात आणि त्या रश्यांच्या सहाऱ्याने आपण डोल लावतो.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता डोल लावायला घेतलेली आहे आणि आता उडवलाय तो म्हणजे खोला, म्हणजे डोलीचा शेवटचा भाग. आणि बघू शकता कशा प्रकारे डोल लावली जाते ते मित्रांनो. तर मित्रांनो नालीवर जो दादा आहे ना तो त्याच्या हातात ज्या रश्श्यावर दिसत आहेत ना त्याच्या सहाऱ्याने आपण डोल बांधणार आहोत. नाल म्हणजे बोटीचा जी समोरची बाजू असते ना तो भाग, आणि पाठच्या भागाला वरा बोलतात.
तर मित्रांनो, आपली फायनली डोल लावून झालेली आहे आता आणि आता आपण 2 तास ब्रेक घेणार आहोत, म्हणजे 2 तास थांबणार आहोत आणि 2 तासानंतर डोल खेचणार आहोत. तर मित्रांनो, आता 2 तासानंतर घेतले ते म्हणजे डोल खेचायला, म्हणजे ओढायला. आणि आता तुम्हाला दाखवणार कशा प्रकारे डोल खेचली जाते ते. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही की डोल लावायला आणि ओढायला किती मेहनत करायला लागते ती. आणि बंदरात जाईपर्यंत आपल्याला अशीच मेहनत करायला लागते.
तर मित्रांनो, आपली डोल खेचून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये खोल्यामध्ये कोलिम साचलेला आहे तो. आणि आता आपण जो दादाच्या हातामध्ये आहे त्याला झपाटा बोलतात आणि झपाट्याच्या साहाय्याने आपण बोटीत कोलिम घेणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, फुल कोलिम भरलं आणि आपली बोट पण झालेली लोड आहे. आणि ही दुसरी डोल आहे आपली आणि दोन डोली अजून खेचायची आहेत.
थोडीशी व्हिडिओ काढू. तर मित्रांनो, अशा प्रकारे ना कोलिम खानामध्ये घेतलं जातं. हे बघू शकता. तर ह्याला काय बोलतात हातात आहे तुला?
झपाटा.
झपाटा. झपाट्याने कोलिम आतमध्ये घेतो आता. आणि बघू शकता कोलिम मित्रांनो फुल तिकडे पण आहेत. तर मित्रांनो, आता चाललो मी काम करायला बस. तर मित्रांनो, बघू शकता आपल्या ओढून झालेल्या डोली आणि कोलिम बघू शकता. हे बघा, फुल कोलिम ही कोलिम. आणि तो दिसते पापलेट. आज उपवास नाही माझा, मी आज खाणार पापलेट. मित्रांनो, आपलं काम झालेलं आहे 25 आणि आपण चाललोय ते म्हणजे आग्राव बंदरामध्ये. आणि तिथे आपण जाऊन बंदरामध्ये गेल्यानंतर हा कोलिम म्हणजे सुकट आपण उतरणार आहोत. आणि तिथे बायका असतात, त्या विकत घेतात आणि त्या सुकवतात. ते कशा प्रकारे सुकवतात आणि त्यांची मेहनत मी ह्या ब्लॉगमधून दाखवणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा.
मित्रांनो, समोर जो दिसतोय तो आहे तो म्हणजे कोरलाई किल्ला आणि ह्या साईडला आहे तो म्हणजे रेवदंडा किल्ला आणि हा आहे तो म्हणजे रेवदंडा ब्रिज. आणि आपण ह्याच ब्रिज खालून आता जाणार आहोत. तर मित्रांनो, आता फायनली पोचलो ते म्हणजे आग्राव बंदरामध्ये आणि इथे आपण आता कोलीम उतरवणार आहोत. आणि कशा प्रकारे इथल्या बायका म्हणजे साठणी कोलीम घेतात आणि सुकवतात हे तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता बोटीतून कोलबाचे टप कसे का किनाऱ्यावर घेतले जाते. बोट आहे पाण्यामध्ये आणि किनाऱ्यावरती फली लावलेली आहे आणि बोटीत आणि त्या फलीवरती टप चढवले जातात कोलबाचे आणि ते किनाऱ्यावर फलीच्या साहाय्याने सरकवले जातात आणि किनाऱ्यावर आणले जातात. आपल्या बोटची व्हिडिओ काढायला भेटली नाही कारण आज काम खूप होतं, त्यामुळे मला दुसऱ्या बोटची काढायला लागली.
तर मित्रांनो, ह्या ज्या बायका आहेत ना त्यांनी कोलीम विकत घेतलेलं आहे आणि जे आता सुकवतात ते खल्यावरती. खले म्हणजे प्रत्येकाचे एरिया असते आणि त्या एरियामध्ये त्या बायका आहेत ते सुकवतात आणि कशा प्रकारे सुकवतात ते बघू शकता. प्रत्येक वेळेस त्यांना वेगळं करण्यासाठी झाडू मारायला लागते. आणि बघू शकता मित्रांनो, कोलीम पांढरा पांढरा.
तर मित्रांनो, बघू शकता संध्याकाळचा नजारा, कोलीम सुकलेला आहे आणि तो बघू शकता ढिगारा बनवलेला आहे कोलबाचा. आणि तो आता सुकलेला कोलीम आहे ना तो पाटक्यात भरून जे कोलबाचे व्यापारी असतात त्यांना विकला जाईल.
ह्या पिशव्या दिसतात ना गोणी, त्याच्यामध्ये पण कोलिमच आहे सर्व सुकलेला. हे बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, पहिलं धन्यवाद बोलेन ते म्हणजे बोट मालकाला, कारण त्याने मला बोटमध्ये व्हिडिओ काढण्याची परमिशन दिली. आणि दुसरं धन्यवाद तर तुम्हाला, कारण तुम्ही माझ्या आवडीने ब्लॉग बघता. आणि मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आणि भेटू पुन्हा नव्या अशाच नवीन नवीन ब्लॉग्समध्ये फिशिंगच्या. तर मित्रांनो, आतासाठी बाय.